नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. आजचा एपिसोड काही तांत्रिक कारणास्तव आम्ही उशिराने आपल्यासमोर सादर करीत आहोत. विधिमंडळातल्या काही घटनांचा संक्षिप्त आढावा यामध्ये आज आपण बघणार आहोत. चला तर बघूया विधिमंडळातले आरोप प्रत्यारोप. अजूनही आपण जर आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून आपल्याला रोजचे रोज अपडेट्स मिळू शकतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राहुल शेवाळे यांनी काहीही कारण नसताना एक विषय उपस्थित केला आणि अचानक कारण नसताना ते घसरले. ते आदित्य ठाकरे, शिवसेनेचे नेते, युवासेना प्रमुख. 2 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केलेला नागपूर NITचा भूखंड घोटाळा आणि त्याच्यावर सुरू असलेला गदारोळ आणि त्यातून त्यांच्यावर लटकत असलेली टांगती तलवार, त्यांना राजीनामा द्यावा लागणार अशी परिस्थिती आहे. त्यावरून हे लक्ष हटवण्यासाठी इथे हा विषय काढण्यात आला आणि तो मुंबईत महाराष्ट्रात नेण्यात आला.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्री बावनकुळे यांनीच याबाबतचा तारांकित प्रश्न विचारून मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी दोषी ठरवलं आहे, म्हणजे दोषी ठरवावं अशी मागणी केलेली आहे. ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीच आरोप करते तर त्यावेळेस त्यांचा घटक पक्ष आहे, त्यांनी राजीनामा देण्याचा विचार करायला हवा होता. त्यावेळेस माझ्याबाबत भूखंडाचा आरोप झाला, प्रत्यक्ष त्या भूखंडाशी माझा दुरान्वय संबंध नाही. मी तो भूखंड कधी खरेदी केलेला नाही, मी त्यासाठी पैसे दिलेले नाही. एक मिटिंग घेतली आणि या मिटिंग घेऊन तुम्ही सत्तेचा दुरुपयोग केला, एवढा एक आक्षेप माझ्यावर घेतला आणि नैतिक जबाबदारी स्वीकारून मला राजीनामा द्यायला भाग पाडलं. या ठिकाणी नुसती मिटिंग घेतली म्हणून मला राजीनामा दिला, नंतरच्या कालाकाली ED लावली, फीडी लावली, जे काही केलेले प्रकार आहे. इथे तुम्ही प्रत्यक्ष निर्णय घेतला, मिटिंगच नाही घेतला, फाईलवर निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे यापेक्षा मोठं काम म्हणजे ज्याला म्हणता की चुकीचं काम तुम्ही केलेलं आहे. त्यामुळे नैतिक आता असेल तर मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टीने खरं या ठिकाणी दुटप्पी भूमिका न घेता जो निर्णय माझ्याबाबत घेतला तोच निर्णय यांनी मुख्यमंत्र्यांच्या बाबत घेण्याबाबत भाग पाडला पाहिजे. भारतीय जनता पार्टी याबाबत कारवाई करणार नाही, मुख्यमंत्री राजीनामा देणार नाही, इतके निगरगट्ट हे लोक आहेत. तेव्हा नैतिकता विशेष त्यांच्यासमोर नाही. ज्यावेळेस सरकार आलं तर कुठल्या नैतिकतेच्या आधारावर सरकार आलेलंच नाही आहे आणि त्यामुळे विषयाची अपेक्षाच नाही. परंतु आपण मागणी करणं हे विरोधी पक्ष म्हणून आमचं काम आहे आणि त्या ठिकाणी जोपर्यंत हे मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही संघर्ष करू. भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी स्वतःहूनच जर म्हटलेलं आहे, बावनकुळे साहेब यांनी स्वतःहूनच ज्या ठिकाणी तारांकित प्रश्न करून याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांवरच आक्षेप घेतलेला आहे, तर ज्या तुमच्या प्रदेशाध्यक्षांनी आक्षेप घेतला, निदान त्या आक्षेपाची पूर्तता करण्यासाठी तरी तुम्ही प्रयत्न करावा अशी अपेक्षा आहे.
नागपूर सुधार प्रन्यास मंडळाच्या हरपूल येथील भूखंडांमध्ये त्यांनी साधारणतः हा भूखंड 86 कोटी रुपयाचे भूखंड 2 कोटी रुपयामध्ये एका खाजगी बिल्डरला देण्याबाबतचा आक्षेप त्यांच्यावर आहे. आणि हे रेकॉर्डला दिसतं आहे की अशा स्वरूपाचं कोणत्याही प्रकारचा नियम न पाळता या ठिकाणी हे देण्यात आलेलं आहे. त्यावेळेस ही बाब जी आहे ती न्यायप्रविष्ट होती. हायकोर्टामध्ये हे प्रलंबित असताना एखादा विषय मंत्र्यांनी घेणं हे अत्यंत चुकीचं आहे. हायकोर्टामध्ये असताना सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या कालखंडामध्ये नगरविकास मंत्री असताना त्यांनी याबाबतचा हा निर्णय घेतला, हाच मुळात चुकीचा आहे. हा निर्णय घेत असताना 86 कोटी रुपयाचा भूखंड 2 कोटी रुपयामध्ये देण्याचं प्रयोजन काय? यामधले लिलाव काढता आले असते, अन्य मार्गानं त्याच्या संदर्भातल्या किमती सरकारने ठरवता आल्या असत्या. कोणतीही प्रक्रिया न राबवता सरळ आपल्या अधिकाराचा दुरुपयोग करून या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी हे काम केलेलं आहे. ही अत्यंत चुकीचं आहे. हे मान्यही त्यांनी केलेलं आहे की या ठिकाणी.
त्यांनी अपशब्द वापरण्याचं काम, बेताल वक्तव्य करण्याचं केलं.
चला, वळसे पाटील.
त्याच्यामध्ये स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना विचारतात, अरे तुला चहा नकोय, दारू दारू पितो का दारू? अरे काय मंत्री आहे का काय? काय जनाची नाही मनाची. निर्लज्जपणाचा कळस आहे हा. निर्लज्जपणाचा कळस. आणि त्या मंत्रिमंडळामध्ये आपण आहात. तुमच्या 115 मुळे हे मंत्री झालेत. तुम्ही तेवढेच जबाबदार आहे देवेंद्र फडणवीस. अध्यक्ष महोदय, परवा खरं तर ह्याच सभागृहामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी NIT प्रकरणामध्ये दिलेल्या निर्णयाच्या संदर्भात काही त्यांचं मत व्यक्त केलं आणि ते आपण सगळ्यांनी बघितलं. परंतु अध्यक्ष महोदय, आत्ताच उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने राज्याच्या विद्यमान कृषी मंत्री महोदयांच्या विरोधामध्ये अतिशय कडक शब्दामध्ये ताशेरे ओढलेले आहेत. अध्यक्ष महोदय, अतिशय पदाचा दुरुपयोग ते ज्यावेळेस महसूल राज्यमंत्री होते आणि मग आमच्या मंत्रिमंडळातच एकनाथराव होते आणि तेच मुख्यमंत्री म्हणून कसे चालतात? तुम्हाला सोयीचं चालतंय आणि नसेल ते आमच्यावर ढकला. अरे पठ्ठे. अध्यक्ष महोदय, मौजे घोडबाबुळ, जिल्हा आणि तालुका वाशिम येथील सरकारी गायरान जमीन गट नंबर 44 मधलं उपमुख्यमंत्री महोदय 37 एकर 19 गुंठे जमिनीचा हा घोटाळा.
अध्यक्ष महोदय, हा घोटाळा किंमत जर काढली तर 150 कोटीचा आहे. अध्यक्ष महोदय, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, प्रशासनाला माहिती आहे की गायरान जमिनी कुणाला देता येत नाही, सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे आणि त्याचं आपण पालन सगळेजण करत आलोय. अध्यक्ष महोदय, असं असताना एक व्यक्ती योगेश खंडारे नावाची तिथं जिल्हा न्यायालयात त्यांनी मागणी केलेली होती, ती मागणी तिथल्या जिल्हा न्यायालयाने फेटाळली आणि जिल्हा न्यायालयाने ती मागणी फेटाळताना खंडारेचा या जमिनीवर कोणताही अधिकार नसताना तो ताबा मिळवण्याचा प्रयत्न करत होता आणि सरकारी जमीन आपली गायरानाची हडप करण्याचा त्याचा इरादा होता, असं निरीक्षण कोर्टाने नोंदवलं. अध्यक्ष महोदय, आम्ही कुणी नाही, कोर्टाने. त्याच्यानंतर त्यावेळेसचे तत्कालीन राज्यमंत्री यांनी सुप्रीम कोर्टाचा निर्णय जो आलेला होता आणि राज्य सरकारने आदेश याची संपूर्ण माहिती त्यांना असताना अध्यक्ष महोदय, काही दिवस आधी म्हणजे साधारण जून महिन्यामध्ये उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकार राहणार का जाणार अशा प्रकारची परिस्थिती होती आणि 17 जून 22ला 37 एकर गायरान जमीन योगेश खंडारे या व्यक्तीला वाटप करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय सर्व कायदेशीर बाबींचं उल्लंघन करणारा होता, सर्व कायदेशीर बाबींचं. या याचिकेच्या सुनावणीच्या दरम्यान उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने आपलं अतिशय गंभीर अशा प्रकारचं निरीक्षण नोंदवलं. तत्कालीन महसूल राज्यमंत्री यांच्या विरुद्ध प्रथमदर्शनी ठोस पुरावे उपलब्ध आहेत. जिल्हा कोर्टाचा आदेश माहिती असूनही राज्यमंत्री महोदयांनी हा निर्णय घेतला. जगपाल सिंग प्रकरणातील सुप्रीम कोर्टाचा निर्णय आणि राज्य सरकारच्या शासन निर्णयाची राज्यमंत्री महोदयांनी पायमल्ली केली. अध्यक्ष महोदय, एवढंच नाही, महसूल मंत्री तुमच्या अंडर जे जिल्हाधिकारी काम करतात त्या जिल्हाधिकाऱ्यांनी महसूल राज्यमंत्री महोदयांनी निर्णय घेतलेला अवैध असल्याचं वाटलं त्यांना आणि ते वाटल्यानंतर त्यांनी 5 जुलै 2022 ला महसूलचे अतिरिक्त मुख्य सचिवांना पत्र लिहिलं. त्यावेळेस देवेंद्रजी उपमुख्यमंत्री होते आणि हे सरकार आलेलं होतं आणि त्याच्यामध्ये वादग्रस्त आदेशाचा अंमल केल्यास सुप्रीम कोर्टाचा अनादर होईल असं स्वतः कलेक्टरनी मला वाटतं नितीन करीर यांना कळवलं. असं कळून देखील आवश्यक दिशानिर्देश देण्याची मागणी त्यांनी केली. या पत्रावर दुर्दैवाने माझ्या माहितीप्रमाणे अद्यापर्यंत शासनाने कोणती कारवाई त्या ठिकाणी केलेली नाहीये. अध्यक्ष महोदय, ही जमीन 37 एकर आहे, अक्षरशः वाशिमला लागू नये.
150 कोटी रुपयाची त्याची किंमत आहे. ह्याच्यामध्ये राज्यमंत्री महोदयांनी पदाचा पूर्णपणे दुरुपयोग केलेला आहे. सुप्रीम कोर्टाचा निर्णय, राज्य शासनाचा निर्णय, सर्व बाबी त्यांच्या समोर असताना एका व्यक्तीला ह्याच्यामध्ये फायदा मिळवून दिलेला आहे. त्यांचा हा पदाचा दुरुपयोग आहे. ही बाब अतिशय गंभीर अशी आहे. या प्रकरणाची जबाबदारी स्वीकारून त्यांनी आपल्या पदाचा तात्काळ राजीनामा दिला पाहिजे आणि त्यांनी राजीनामा नाही दिला, अध्यक्ष महोदय ऐका ना साहेब, अध्यक्ष महोदय राजीनामा नाही दिला तर मुख्यमंत्री
ठीक आहे, चला चला पुढे. दादा आपण मांडलं, दादा आपण मांडलं. नाही नाही, एक मिनिट, एक मिनिट.
महोदय किंवा उपमुख्यमंत्री महोदयांनी
सन्मान्य, चला पुढे घ्या,
त्यांना मंत्रिमंडळातनं हकालपट्टी करावी.
चला.
हे हायकोर्टाचे आदेश आहेत, मी ते आदेश तुम्हाला द्यायला तयार आहे. आणि अध्यक्ष महोदय ह्याच्यावरच नाही थांबलं. अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतर आता एक भव्य राज्यस्तरीय कृषी आणि क्रीडा सांस्कृतिक महोत्सव, ह्याच्यामध्ये तर अध्यक्ष महोदय एवढं भयानक आहे की ह्याच्यामध्ये राज्यातनं नाही ना अध्यक्ष महोदय, तुम्ही नेहमी असं करता, आमच्याकडे पुरावे आहेत.
सन्मान्य विरोधी पक्ष, एक मिनिट बोलू द्या, बोला बोला, एक मिनिट. माझा एक प्रश्न आहे आपल्याला. मला केवळ आपल्या ध्यानात एक गोष्ट आणून प्रोसिडली, एक मिनिट बसा, अहो बसा. मी काय त्यांना थांबवलंय का? प्रोसिडली एक प्रश्न विचारायचा तेवढा विचारू दे ना. सन्मान्य विरोधी पक्ष नेते, आपण 57 अन्वय सूचना आज दाखल केली. त्या सूचने बरोबरच आपण 57ची एक नोटीस दिली आणि 35ची नोटीस दिली. आता 35ची नोटीस दिल्यानंतर आपण स्वतः हे मान्य केलं की संबंधित सदस्याला याबद्दलची माहिती दिल्याशिवाय आपण हा विषय सभागृहात आणणं योग्य नाही, हे आपण स्वतः 35ची नोटीस देऊन मान्य केलं. आता ऐका तर खरं, ऐका तर खरं, 35ची नोटीस दिल्यानंतर आता स्वतः आपणच तो विषय आणणं हे योग्य आहे का? म्हणजे तुम्ही एक तर 35ची नोटीस द्यायला नाही पाहिजे होती, 35ची नोटीस दिल्यानंतर आपण स्वतः मान्य केलं, हे योग्य नाही, हे योग्य नाही.
अध्यक्ष महोदय ऐका, मी नियमाप्रमाणे जेवढं जाता येईल तेवढं जाण्याचा प्रयत्न करतो. आम्ही पण सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेते देवेंद्रजी असताना किंवा एकनाथराव शिंदे असतील, बाकीचे मान्यवर विरोधी पक्ष नेते होते, तेव्हा आम्ही बघितलेलं आहे. ही बाब अतिशय गंभीर आहे. हे म्हणजे हायकोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत, हायकोर्टाचं ऐकलं नाही.
त्यामुळे आपण थोडक्यात मांडा आणि कारण नाहीतर नियम बाहेर ठरेल.
ऐका ना, ऐका साहेब, सुप्रीम कोर्टाचं ऐकलं नाही, त्याच्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी कळवलं, अतिरिक्त मुख्य सचिवांनी अजून त्याच्याबद्दल कळवलेलं नाहीये. आणि अध्यक्ष महोदय त्याच्यावरच नाही, ह्या जो कार्यक्रम त्यांनी घेतलाय ह्याच्यामध्ये तर राज्यातून साधारण 25 ते 30 कोटी रुपये सिल्लोडला तिथं 1 ते 10 जानेवारीला एक कार्यक्रम घ्यायचा आहे, त्याच्याकरता कृषी मंत्र्यांनी कर्मचारी, अधिकारी, एका कृषी संचालकाने समन्वयाने राज्यभरातून पैसे गोळा करीत असल्याची बाब प्रसार माध्यमाच्या समोर आलेली आहे. अध्यक्ष महोदय, त्याच्या संदर्भातले पुरावे पण माझ्याकडे आहेत. आणि त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री महोदय, 10 पेक्षा जास्त तालुके ज्या जिल्ह्यामध्ये आहेत त्या जिल्ह्यातला प्लॅटिनम म्हणजे 25,000 त्यांनी द्यायचे, 30 प्रवेशपत्रिका त्यांनी खपवायच्या, डायमंड 15,000च्या 50 प्रवेशपत्रिका खपवायच्या, 10,000 गोल्डच्या 75 प्रवेशपत्रिका खपवायच्या आणि 7,500च्या सिल्वरला 150 प्रवेशपत्रिका खपवायच्या. जे 10 पेक्षा जास्त तालुके म्हणजे तुमचा नगर जिल्हा, आमचा तुमचा नागपूर जिल्हा, पुणे जिल्हा आणि 10च्या आत आहेत तिथं मात्र त्यांना सांगितलंय की प्लॅटिनमचे तुम्ही 15 खपवा, तुम्हाला 30 अडचणीचं होईल. डायमंड 50च्या ऐवजी 25 खपवा आणि 75च्या ऐवजी गोल्ड 40 खपवा आणि कुपन, हे कुपन आहेत आणि सिल्वरची 75 खपवा. अध्यक्ष महोदय, सदर कार्यक्रम पत्रिका शासकीय नसली तरी प्रवेश ह्याच्यामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री यांचे फोटो टाकलेले आहेत. काही कार्यक्रम दादाजी भुसे कृषी मंत्री असताना आमच्याच काळामध्ये आम्ही अशा प्रकारची कृषी प्रदर्शने घेण्याच्या करता बजेटमध्ये तरतूद केलेली होती, त्याबद्दल माझं काही दुमत असण्याचं काही कारण नाही. परंतु आता हा जो कार्यक्रम होतोय राज्यस्तरीय सिल्लोड कृषी महोत्सव आणि ह्याच्यामध्ये अजय अतुल नाईक सगळ्या सभागृहाला माहिती आहे की किती कोटी रुपये घेतात ते.
ठीक आहे,
त्याच्यामध्ये दुसऱ्या दिवशी सुनील ग्रोवर ह्याची त्या ठिकाणी कव्वाली, त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी फू बाई फू टीम, चौथ्या दिवशी इंदोरी महाराज यांचं कीर्तन, पाचव्या दिवशी आदर्श शिंदे नाईट, सहाव्या दिवशी चला हवा येऊ द्याचा कार्यक्रम, सातव्या दिवशी अवधूत गुप्तेचे नाईट, आठव्या दिवशी महाराष्ट्राची हास्य जत्रा.
ठीक. दादा, ही कार्यक्रम पत्रिका पाठवली नव्हती तुम्ही सूचनेबरोबर.
नाही नाही अध्यक्ष महोदय, हे सगळे असं नाही अध्यक्ष महोदय, आपण अध्यक्ष आहात आणि हे जे काही प्रकार चालले, सोनाली कुलकर्णीचा कार्यक्रम, उपमुख्यमंत्री महोदय याला करोडो रुपये लागतात.
चला आता पुढे जाऊया आपण. दादा, मी आपल्याला वेळ दिला, चला आता पुढे जाऊया. वळसे पाटील साहेब, आपल्याला काय म्हणायचं?
आपण पण सगळेजण सरकारमध्ये, तुम्ही आता आहेत, आम्ही पण होतो, त्याच्यामध्ये असे कार्यक्रम राज्याचा कार्यक्रम म्हणून सरकारची तरतूद करून त्या ठिकाणी घेता येतात. आता वसुली करण्याचं काम तुम्ही कुठल्याही आमदारांना आपापल्या मतदारसंघामध्ये ते कृषीची दुकानं असतात ना, त्याच्याबद्दल त्यांना सांगितलेलं आहे. सगळ्यांच्या मध्ये अतिशय नाराजी आहे आणि कुणी थांबायला तयार नाही. सिल्लोड महोत्सवासाठी कृषी विभागाला वेठीस धरलंय. मी अधिकाऱ्यांची नावं घेत नाही. अधिकारी म्हणले दादा आम्हाला कोट करू नका, परंतु आम्हाला न विचारता आमचे तिथं फोटो टाकलेले आहेत, आम्हाला त्याच्यामध्ये हे काही माहिती नाही. आम्हाला एवढं माहिती आहे सांस्कृतिक विभागाने काही कार्यक्रम बैल गाडीची म्हणजे स्पर्धा, बैल गाड्यांची स्पर्धा, त्याच्याकरता पैसे काही दिलेले आहेत आणि काही कृषी विभागाने कृषी प्रदर्शनाकरता पैसे दिलेले आहेत. ह्या कार्यक्रमाकरता कुठल्याही प्रकारचे पैसे दिले नाहीत. अध्यक्ष महोदय, ही बाब अतिशय गंभीर आहे. तुम्ही कुठल्या हे प्रवेश पासचा रंग वेगवेगळा छापलेला आहे, त्याच्यामध्ये प्लॅटिनम, डायमंड, गोल्ड, सिल्वर लिहिलेलं आहे, तरी ही रक्कम टाकण्याचं सोयीस्कररित्या त्यांनी टाळलेलं आहे. साधारण महाराष्ट्रातील प्रत्येक कृषी दुकानदाराला 5,000 रुपये वसूल करून द्यावे असं कंपल्शन केलेलं आहे. हे कशाचं ब्युरोक्रेट आहे? हा एक प्रकारचा भ्रष्टाचार नाही आहे. हे काय अधिकार, तुम्ही ज्यावेळेस शपथ घेता त्यावेळेस काय शपथ घेता? आणि अध्यक्ष महोदय, हे दोन्ही प्रकरणं ही अतिशय गंभीर अशा प्रकारची प्रकरणं आहेत आणि ह्या प्रकरणावरून माझी तर उपमुख्यमंत्री महोदय तुम्हाला मागणी आहे, सरकारला मागणी आहे की तुम्ही संबंधित मंत्री महोदयांचा राजीनामा त्या ठिकाणी घेतला पाहिजे.
वळसे पाटील साहेब,
त्याच्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
चला वळसे पाटील साहेब बोला.
कारण सरळ सरळ ताशेरे ओढलेले आहेत, सरळ सरळ ते दोषी इथं निष्पन्न झालेले आहेत आणि 150 कोटीची जमीन एकाच्या घशामध्ये घालण्याचं काम केलेलं आहे. ह्याच्याकरता मंत्री केलं, ह्याच्याकरता त्यांना मोठेपण दिलं आणि ह्याच्यावर थांबलेलं नाहीत. सातत्याने तुम्ही उपमुख्यमंत्री एकनाथराव मुख्यमंत्री झाल्यापासून गेल्या 6 महिन्यामध्ये त्यांच्याबद्दल सतत काही ना काही घडतंय.
ठीक आहे,
कुठं ना कुठं कुणाला शिवीगाळ देतात त्याची क्लिप माझ्याकडे, मी तुम्हाला ती क्लिप देतो. अतिशय अर्वाच्य शब्दामध्ये शिवीगाळ, महिला खासदारांच्या बद्दल अतिशय गरळ ओकण्याचं काम, त्यांनी अपशब्द वापरण्याचं काम, बेताल वक्तव्य करण्याचं केलं.
चला वळसे पाटील साहेब,
त्याच्यामध्ये स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना विचारतात, अरे तुला चहा नकोय, दारू पितो का दारू? अरे काय मंत्री आहे का काय? काय जनाची नाही मनाची. निर्लज्जपणाचा कळस आहे हा. निर्लज्जपणाचा कळस. आणि त्या मंत्रिमंडळामध्ये आपण आहात. तुमच्या 115 मुळे हे मंत्री झालेत. तुम्ही तेवढेच जबाबदार आहे देवेंद्र फडणवीस.
चला वळसे पाटील साहेब बोला आपण.
तुमच्याकडे ही अपेक्षा नव्हती, तुमच्याकडे फार वेगळ्या अपेक्षेने महाराष्ट्र बघतो.
वळसे पाटील साहेब बोला आपण. वळसे पाटील साहेब बोला आपण.
मला दिल्लीमध्ये अपेक्षेने त्या ठिकाणी पाहिलं जातं आणि हा कारभार, तुम्ही पण तेवढेच जबाबदार आहेत.
दादा आपण मांडलेला मुद्दा समजला आता.
ह्याचा उत्तर सभागृहाला मिळालं पाहिजे आणि त्याचा राजीनामा तुम्ही घेतला पाहिजे.
चला चला वळसे पाटील साहेब बोला.
तुम्ही ठरवलं तर घेऊ शकता. तुम्ही काय करता, सोयीचं असेल, अरे ते मुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे, आणि जे सोयीचं नसेल तिथं.
दादा आपण मांडलेला मुद्दा समजला.
की याच्यात कुठलंही सत्य नाही. सत्य असतं तर एवढे दिवस याला सोडलाच नसता, पण उगाच बाऊ करायचा आणि सगळे भ्रष्टाचार याच्या एयूच्या मागे लपवायचे. ते एयू फक्त NITचा भ्रष्टाचार मागे टाकण्यासाठी काढलं गेलं आहे. यांनाही माहिती याच्यात काही सत्य नाही. आणि आदित्य ठाकरे माझं जे मत दिसतंय कालपासून यांचं वागणं आहे, हे अजिबात असल्या गोष्टींना घाबरत नाही. आणि आमचा एकही राष्ट्रवादी, शिवसेना, काँग्रेस एकही कार्यकर्ता अटकेला घाबरत नाही. ज्यांना अटक करायची करा, पण तुमच्या भ्रष्टाचारावर आम्ही पांघरून घालू देणार नाही.